64व्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेत मुरबाडच्या In The Search Of नाटकाचा प्रयोग यशस्वीपणे सादर. Garja Pratishthan मुरबाड निर्मित आणि Nitesh Dongre लिखित दिग्दर्शित In The Search Of या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग Acharya Atre Rangmandir कल्याण येथे नाट्यरसिकांच्या उदंड प्रतिसादात सादर. माणसाने देव शोधण्यासाठी मंदिरात धाव घेण्यापेक्षा स्वतःच्या अंतर्मनात डोकावायला हवे असा चिंतनपर संदेश देत आजच्या युगात विज्ञान आणि तंत्रज्ञानाने प्रगती करत असताना माणूस मात्र मानवी मूल्यांपासून दूर जाताना दिसतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षड्रिपूंनी ग्रासलेल्या मानवी मनाला पुन्हा माणुसकीची जाणीव करून देणारी ही कथा हरिपूर या छोट्याशा गावातून उलगडत जाते. या नाटकात तब्बल 22 कलाकारांनी 36 भूमिका साकारल्या असून त्यापैकी महत्त्वाच्या भूमिका धोंडू हवलदार Ajinkya Dongre, देवकीनंदन विठ्ठल आणि पोलीस अधिकारी या तिहेरी भूमिकेत Prathamesh Rothe, रखमा Supriya Gaikwad, सावळ्या Nitesh Dongre, तर भडक्या संतोष भांडे, घशात्या विनय गायकर, भुलवा सानिका भोईर, झगमग्या भूषण मिरकुटे, वासू प्रदीप देसले, फुशारक्या निशांत कडू आणि यांसह संपूर्ण Garja Team यांनी विविध भूमिका रंगवल्या. तर तांत्रिक बाजू सांभाळताना संगीत महेश वाळकोळी, सचिन कालेकर, देवेश कराळे, नेपथ्य वैभव खाटेकरे, प्रकाश योजना जयेश माळी, रंगभूषा आणि वेशभूषा वैजयंता भांडे, निर्मिती प्रमुख कुणाल घोलप, गणेश शिंगोळे, भूषण मोरे, रंगमंच व्यवस्थापन विकास गोंधळी, हरेश दळवी, संदीप खरे, रोशन देसले यांनी नाटकाला योग्य रंगत दिली. Nitesh Dongre यांची ही लेखन दिग्दर्शन असलेली नववी नाट्यकृती असून मुरबाडसारख्या ग्रामीण भागाची नाटकांची परंपरा समर्थपणे जोपासत मुरबाडचे नाव त्यांनी महाराष्ट्रभर गाजविले आहे. एकूणच काय तर In The Search Of हे नाटक देव, माणूस, श्रद्धा, माणुसकी आणि आत्मशोध यांच्यातील नात्याचा खोलवर शोध घेते, तेही विनोदाच्या अंगाने. मनाला प्रश्न पडतो, देव कुठे शोधायचा? आणि या प्रश्नाचे उत्तर प्रेक्षक स्वतःकडे शोधू लागतात. समाजाला नवी दिशा देणाऱ्या या नाटकासाठी लेखक दिग्दर्शक Nitesh Dongre आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे सर्वच नाट्यरसिकांनी मनपूर्वक अभिनंदन केले. वृत्तसंकलन Shiv Garjana News, Murbad.